नमस्कार, मी Anuja shinde. तर आज मी तुमच्यासोबत काहीतरी चटपटीत रेसिपी शेअर करणार आहे. तुम्ही नेहमी नेहमीच्या भाज्या खाऊन कंटाळा आलाय का तुम्हाला? तर आपण आज शेंगदाण्याचं कूट न वापरता व झटपट प्रेशर कुकरमध्ये तयार होणारी 10 मिनिटात अगदी अशी भाजी बनवणार आहे. तर भाजीची चव तर तुम्हाला आवडणारीच आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर ह्या रेसिपीमध्ये आपल्याला लागणार आहे 4 बटाटे. त्याच्यावरची साल काढून असे मोठे मोठे बटाटे कट करून घ्यायचे. एका बटाट्याच्या साधारणतः 5 ते 7 फोडी होतात मोठ्या आकाराच्या. आणि एक वाटीभर आपल्याला या ठिकाणी मटार घ्यायचे आहे, तमालपत्र घ्यायचं आहे, कढीपत्ता घ्यायचा आहे, बारीक टोमॅटो कट करून आणि आमचूर पावडर, गरम मसाला, त्याच्यानंतर आपल्याला किचन किंग मसाला पण आपण यामध्ये वापरू शकतो, हळदी पावडर आहे, काश्मीरी लाल तिखट आहे. तर एवढं सगळं साहित्य घेऊनसुद्धा आपल्याला त्याच्यासोबत एक सिक्रेट गोष्ट म्हणजे एक चमचाभर बेसन या ठिकाणी घ्यायचं आहे. तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करतोय. तर कुकरमध्ये सुरुवातीला आपण तेल घालून घेऊयात. जर तुम्हाला तेलाचं प्रमाण जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही जास्तही ठेवू शकता. तेल हे चांगलं कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये आपण जिरे मोहरी फोडून घेऊयात. जिरे मोहरी व्यवस्थित फुटली की आपण त्याच्यामध्ये लगेचच अद्रक लसूण पेस्ट घालून घ्यायचं आहे. 1 ते 2 तमालपत्र आपण या ठिकाणी वापरणार आहेत आणि एक वाटीभर चिरलेला टोमॅटो घालायचा आहे. हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर बेसनचं पीठ ॲड करायचं आणि ते अगदी टोमॅटोसोबत गोल्डन कलर येऊपर्यंत आपल्याला या ठिकाणी परतायचं आहे. अगदी सुंदर रेसिपी बनते. तुम्ही बाहेर जशी लग्नाच्या पंक्तीमध्ये खाता अगदी तशी रेसिपी बनते. तर या ठिकाणी मसाल्याने तेल सोडल्यानंतर आपण याच्यामध्ये काही गोष्टी ॲड करायच्या आहेत. पहा, या ठिकाणी मी गरम मसाला घातलेला आहे, धनिया पावडर घातलेला आहे 1 चमचाभर आणि आमचूर पावडर आहे, अगदी चिमूटभर आमचूर पावडर घातलेलं आहे. आणि सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत.
त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये काश्मीरी लाल तिखट घालून घ्यायचं आहे. 2 ते 4 चमचे आपल्याला आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा या ठिकाणी मी हळद घालणार आहे. आणि सर्वात शेवटी आपल्याला या ठिकाणी बटाटे घालायचे आहेत. अगदी आपला मसाला व्यवस्थित तेल सोडू लागला कीच आपण यामध्ये बटाटे ॲड करायचे आहेत. बटाटे पण व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. तर कलरसुद्धा पाहू शकता तुम्ही किती सुंदर आलेला आहे भाजीला. त्याच्यानंतर आपण थोडेसे मटार घालायचे आहेत. तर ही आलू मटारची सब्जी आपली खूप छान बनते. तर ही स्पेशली प्रेशर कुकरमध्ये बनवतो, त्याच्यामुळं पाण्याचं प्रमाण किती ठेवायचं, आपले आलू भिजतील आणि थोडंसं पाणी शिल्लक राहील अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये पाणी घाला, म्हणजे तुमची भाजी सरबरीत पण होणार नाही. रस्सा जर बनवायचा असेल तर थोडंसं तुम्ही एक्स्ट्राचं पाणी घालू शकता. मीठ हे चवीनुसार तुम्ही घालून घ्या. तर व्यवस्थित आपण या ठिकाणी मसाला घातल्यानंतर आपलं मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आपण या ठिकाणी गरम पाण्याचा वापर करणार आहे. गरम पाणी घ्या आणि आपल्या गरजे इतपतच पाणी आपल्याला घालायचं आहे. तर पाणी हे तुम्ही जास्त वापरू नका, कारण आपण यामध्ये शेंगदाण्याचा कुटाचा वापर करत नाही. एक वाटीभर पाणी घातलं तरी पुष्कळ आहे. 1 ते 1.5 वाटी पाणी या भाजीला पुष्कळ आहे. सरबरीत भाजी करायची असेल, जर तुम्हाला थोडीशी पातळ भाजी हवी असेल तर तुम्ही 1 वाटीभर पाणी आणखीन वाढवून त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कुटाचा वापर करू शकता, पण टेस्ट हवी तशी येणार नाही. त्याच्यामुळं 1.5 वाटी पाणी घालून तुम्ही याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे घाला आणि 2 सिट्या करून घ्या. तुमची भाजी अगदी सुंदर बनते. तर रेसिपी आवडली तर कमेंट करायला विसरू नका. नवीन व्हिडिओजीपर्यंत जय श्रीकृष्ण. Thank you for watching. माझी भाजी या ठिकाणी तयार झालेली आहे. Thank you again. Subscribe करायला विसरू नका.